भूमी म्हटलं तर हुतात्म्यांचा ऐतिहासिक वारसा असणारी ती खटावची भूमी. अशा दोन्हीही तालुक्यातून आपण येत आहे. मी मनापासून मनापासून स्वागत करतो येणाऱ्या सर्व राष्ट्रवादीवर प्रेम करणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांचं, ज्येष्ठांचं, श्रेष्ठांचं, वरील सन्माननीय सागरजी खांडे आपलं शुभागमन या ठिकाणी होत आहे.
हॅलो.
मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वसा महाराष्ट्र धर्माचा, धर्म रक्षणाचा, ध्यास परिवर्तनाचा.
या ठिकाणी पुकळेवाडी गावातून आलेले दिलीपराव पुकळे, धनाजी पुकळे, नारायण पुकळे आणि रामभाऊ पुकळे, त्याचबरोबर पुकळे सचिन पुकळे या सगळ्या पुकळेकर भावकीचा आणि सन्माननीय आमचे भालेराव साहेब यांचं या ठिकाणी सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वरकोटे मलवडी गावातून आलेली अभयदादांची सगळी टीम, या सगळ्या टीमचं मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत आहे. दहिवडी सोसायटीचे माजी चेअरमन सन्माननीय दत्तात्रयजी जाधव बुवा यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. दानोलवाडी गावातून आलेले माजी सरपंच आमचे मित्र देवराजजी करते आणि त्यांच्यावर आलेली सगळी वानागवळीकर मंडळी, आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. हॅलो. या ठिकाणी बाहेरची मंडळी उभी आहे, त्या मंडळींना विनंती राहील आपण कृपया करून आतल्या बाजूला बसून घ्यायचं आहे. दहा मिनिटाच्या आत सन्माननीय जयंतजी पाटील साहेब, शशिकांतजी शिंदे, बाळासाहेबजी पाटील, सुभाष शेठ शिंदे, प्रभाकरजी देशमुख साहेब या सगळ्या मान्यवरांचे या ठिकाणी आगमन होत आहे. म्हसवड नगरीचे राजे सन्माननीय श्रीमंत जयराजजी राजेमाने साहेब, आपलं मनापासून स्वागत. मान विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि ज्यांच्यामुळं पोळ तात्यांच्या बरोबर ज्यांनी काम केलं आणि तात्यांच्या खांद्याला खांदा लावून या मान विधानसभा मतदारसंघामध्ये उरमोडी झेंडा टाकून या पाण्याच्या संबंधानं लढा उभा केला. यशवंतराव चव्हाण फोरम साहेबांच्या फोरम नावाच्या संस्थेच्या माध्यमातून राज्यभर संघटन उभा केलं. ते स्वर्गवासी माजी आमदार धोंडीरामजी वाघमारे यांचे सुपुत्र श्रीयुत अभय दादा धोंडीराम वाघमारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मान खटाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून अभय दादांचं या ठिकाणी स्वागत आहे. दहिवडी सोसायटीचे सदस्य सन्माननीय शहाजीराव मोरे, आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे.
या ठिकाणी आजचा हा विजय निश्चित मेळावा, विजय निश्चय मेळावा, ज्या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
एक कॅमेरा लाईव्हला लावलाय.
या मेळाव्याच्या निमित्तानं वडगाव गावातून आलेले अमोलजी ओंबासे, श्री संजय ओंबासे या सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. भांडवले गावचे माजी सरपंच आणि आंधळी जिल्हा परिषद गटाचे नेते सन्माननीय सुनील सूर्यवंशी साहेब, आपलंही या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
ओके, लोक यायला लागले आता. एकशे चौसष्ट जण लाईव्ह आहेत.
बरं,
हळूहळू म्हणजे चालू ठेवलं ना लाईव्ह.
असं ठीक आहे, चालतंय.
हा,
फक्त इथं सोय केली तिथं परत तुम्ही तुमच्या पद्धतीने बसा. चालेल चालेल. हा, चालेल.
नाही बसलो तर मग शूट करतो आता.
या ठिकाणी आपण सर्वजण येतात.
मला खुर्ची टेबल दिले.
मी मनापासून मनापासून राष्ट्रवादीवर प्रेम करणारे
हो, खुर्ची नाही लागत आपल्याला, खुर्ची नाही लागत, फक्त हे ठेवायला.
चालतंय चालतंय आहे.
आणि खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्या विचारांचा महाराष्ट्र उभा करण्यासाठी आपण सर्वजण सहकार्य करताय. ज्या विचारांची चळवळ दहा जून एकोणीसशे नव्याण्णव त्या शिवाजी पार्कच्या भूमीमध्ये चालू केली आणि आज अखेरपर्यंत ती चळवळ उभा राहिली. हा योद्धा तुमच्या आमच्यासाठी लढतोय, इथल्या तरुणाईसाठी लढतोय. या महाराष्ट्राच्या भूमीत खऱ्या अर्थानं ज्या नेतृत्वानं I T park आणला, I T क्षेत्र उभा केलं आणि इथला तरुण खऱ्या अर्थानं इंजिनियर जरी झाला तर त्या I T क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी त्या तरुणाला स्वाभिमानानं उभा करण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून झालं. चाकणसारखी इंडस्ट्री पवार साहेबांच्या माध्यमातून उभा राहिली. महिलांना आरक्षण देणारं पहिलं काम पवार साहेबांच्या हातातून झालं आणि महिलांना संरक्षण दलामध्ये स्थान देण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून या देशात या ठिकाणी झाला.
हो, आताशी एकशे वीस अशा लाईव्ह येतात, तीनशे होते मगाशी. रन ठेवलं का नाही थोडा वेळ, तिथं मेन कॅमेरा तिथं आहे.
मंडळी, असे ऐतिहासिक अनेक निर्णय पवार साहेबांनी घेतले, ते तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवायचं कोणतंच काम नाही. कारण का मंडळी, तो विचार आणि तो संदेश तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला आणि या विचाराची चळवळ उभा करत असताना आपण सर्वजण येत आहे. अनेक मान्यवरांचं आगमन होत आहे. महाराष्ट्राची तरुण असणारी पिढी हा तुमच्या वादनामध्ये अनेक मान्यवरांचं काम या ठिकाणी होत आहे. मनापासून मनापासून आपलं.
मान्यवरांचं, सहकाऱ्यांचं आणि राष्ट्रवादीवर आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची चळवळ उभा करायची आहे हा विचार घेऊन जे मान्यवर कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी येत आहेत त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या राष्ट्रवादी विजय निश्चित मेळाव्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वच मान्यवरांचं स्वागत.
या ठिकाणी डंगीरवाडी गावातून आलेले सन्माननीय राजेंद्रजी जगदाळे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर नगरसेवक विशालजी पोळ पाटील आपलंही या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
टीम येते त्यावेळी तुम्ही एंट्री काय लाईव्ह ठीक चालेल.
डॉक्टर माने आपलंही या ठिकाणी डॉक्टर साहेबांचं
आमचे मार्गदर्शक आप्पासाहेब देशमुख आपलं मनापासून स्वागत. या विजय निश्चित मेळाव्याच्या निमित्तानं एक माण तालुक्यात आपलं नेतृत्व आपल्यासाठी काम करणार आणि खऱ्या अर्थानं
या ठिकाणी
तुमच्या आमच्यावर प्रेम करणारे आप्पासाहेब देशमुख आपलं मनापासून स्वागत.
या ठिकाणी ऋषिकेश भैया जगताप, त्याचबरोबर सन्माननीय चेअरमन थोरात साहेब, शहाजीराव
या या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिला माता भगिनी आपण सर्वांनी उपस्थित आहात. नागरिकांना आपली सुंदर अशी सोय करूया. इकडच्या साईडला सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे, महिलांना या साईडला जागा दिली जाते. मान्यवर या साईडला महिलेची सुंदर अशी स्थानापन्न होण्याची सोय केली जाते. आणि या भूमिकेमध्ये ज्यांनी जिजाऊ सावित्रीचा विचार घेतला आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून पवार साहेबांची चळवळ या खटाव तालुक्याच्या माध्यमातून महिला वेळेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, त्या खटाव तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून ज्यांची नुकतीच निवड झाली त्या सन्माननीय डॉक्टर प्रियंका माने आपलं मनापासून स्वागत.
बसा पुढं महिलांच्या बरोबर.
आणि आलेल्या महिला भगिनींची
बसले साहेब दा ओळखतो की ओळखतो, मित्र आहेत आमचे.
हे अमर खरात ओळखता ना?
ओळखता ना मला? भेट झाली बऱ्याच वेळा. लावलंय आपलं सेटअप पुढं.
लावलाय का?
हो, आज लॅपटॉपला पण दिसतंय लाईव्ह लगेच आताशे. हो हो, चला दाखवतो की तुम्हाला तिथे एकदा. कदम साहेब नमस्ते.
पत्रकार केशवजी जाधव आणि त्यांच्या टीमचं ते युट्यूब लाईव्ह करतायत, फेसबुक लाईव्ह करतायत. ते पत्रकार केशवजी जाधव आपले मनापासून स्वागत आहे.
त्याच पद्धतीनं पत्रकार क्षेत्रातील येणारा न्यूज शरदरावजी कदम आपलं मनापासून स्वागत.
शिवराजजी शिवराजजी
एक
शिवराजजी जगदाळे पेडगाव आपलंही मनापासून स्वागत आहे.
म्हणून
हो, कॅमेरा इथं लावायचा आहे आणि लाईव्ह साठी पण, म्हणजे कोणाला नडत पण नाही.
हा.
ठीक आहे, तिथं बघा लॅपटॉप मध्ये दिसतंय.
हम्म.
आहे ना चालू? हेच चालू आहे.
डायरेक्ट लाईव्ह दिसतंय, डायरेक्ट लाईव्ह दिसतंय.
हा हा, डायरेक्ट लाईव्ह म्हणून तर लॅपटॉप आणला. असू का काय तुमच्या ताब्यात?
बॅग तिथंच ठेवायचे ना? तिथंच ठेवायचे बॅग.
या ठिकाणी उपस्थित झालेले वडूज नगरीचे कार्यकारी नगरसेवक सन्माननीय संजयजी गोडसे आणि वायदंडे साहेब आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत स्वागत आहे. डॉक्टर महेशजी माने आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. राजाभाऊ देशमुख, आमचे मार्गदर्शक श्रीमंत साळुंके, त्याचबरोबर मयूरजी कांबळे, प्रीतमजी कांबळे, सिद्धेश्वर कुरवली आपलं या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं
काळसंडी गावचे माजी सरपंच भाऊसाहेब माने आपलं या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
पत्रकार शरदजी कदम आपले या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर
आता इथं लावलेलं आहे, आपण बाहेर जाऊ, जसं येतील का नाही त्याच्यात दिसतं.
पत्रकार शरदजी कदम आपलं शरदजी निकम
डायरेक्ट लाईव्ह युट्यूब
शरदजी निकम आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे. अतुलजी करचे, अविनाशजी भोसले, बाळासाहेब भोसले आणि त्यांच्या मित्रपरिवार शिंगणापूर आपलंही मनापासून या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं स्वागत आहे.
वडूज नगरीचे माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे आपलं मनापासून स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे युवा मित्र आणि वडूजच्या तरुणाईला खऱ्या अर्थाने भुरळ पाडणारा युवा नेतृत्व, वडूज नगरीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अक्षयजी थोरवे आपलं मनापासून स्वागत आहे. अक्षयजी थोरवे आपलं मनापासून स्वागत. गोडसे साहेब आपलं मनापासून स्वागत.
पांडुरंग पिसाळ, कुबेरजी यादव आणि सागरजी मिसाळ, सागरजी काळे आपलं या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे. शिवाजी वडूज शहरातील शिवाजी शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाचे सदस्य सन्माननीय शिवाजी आबा भोसले आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
सन्माननीय प्रीतम कांबळे आणि सन्माननीय मयूरजी कांबळे नगरीचे युवा नेते दोन्ही नेतृत्वाचं मनापासून स्वागत करतो.
कारण आपल्याला तर जागा काय फिक्सच आहे, त्याचा काय विषय नाही फक्त.
दीपकजी खडसे मायणी आपल्याही मनापासून स्वागत आहे. चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मी आलो का नाही त्यावेळी प्रभाकर देशमुख साहेबाची गाडी इकडून जाताना बघितली.
हा. हा.
त्यावेळी तेवढा तुमचं
आता ते काय निश्चयच पोरं होती, मग आता तुम्हाला परत आणायला जायचं म्हणलं तर सेटअप लावणं गरजेचं आहे.
नाही. मग नेमका अमर तिथं भेटला.
हम्म.
अमर म्हणला येतो म्हणून सोडायला.
हो, आम्हाला टमटम घेऊन आमच्याच पुढं होता इंजन, कांदा, बटाट.
तो अमर नाही, हे आत्ता आलेला गडे कोर्टात कामाला असतो ना.
मग बर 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 बर. हा हा हा.
तेव्हा म्हणलं येता का सोडून स्वतः कार्यालयात, तो म्हणलं येतो का.
तू फोन काय एवढा लेट केला? ते साधाला दोन कागद तयार करायला
चला गेट वर ना तिकडं.
या विजय
हो झाला का आता?
विजय निश्चय मेळाव्याच्या निमित्तानं काल पाटण, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण अशा चार विधानसभा मतदारसंघाचा आढावा नियोजन झालं. आज आपण मान विधानसभा मतदारसंघ जो माढा.
ते लाईव्हची भारी आयडिया आहे.
मी काय म्हणतो, हो, मी काय म्हणतो, कॅमेराचा आडवा टाकूया.
परत कुठं झटोपट करत बसता. नाही, आडवा केल्यावर बाग तिथं दाखवतं. कॅमेरा आडवा केला का नाही की लाईव्हला आडवा धरायचा नसते हो, आहे का नाही?
हो हो बरोबर. हम्म, बरोबर, ते हे होत नाही. बरोबर आहे.
त्याचा ते नियम आहे. तो कॅमेरा आहेच की आपल्याकडे, त्याला काय नाही अडचण.
त्या दिवशी मरणाचे पाय दुखत होते. आपण स्टँडिंग गेल्यापासून कंटिन्यू स्टँडिंग, ते जायपर्यंत स्टँडिंगच होतो.
हो
आकाशला कसं नाही आला वाटतं अजून.
येणार का ते पाळी उघड आहे. तर काल कसा बोलत होता बघितलं नाही. अरे ह्यांना कोण विचारतो, आपल्याला इज्जत मध्ये नाव घेतात का नाही.
हो, त्यांनी पुकारलं की केशवराव त्यांच्या त्यांचं सहर्ष स्वागत.
अं, जाऊ दे त्याला जरा रेंज मध्ये, कारण त्या लॅपटॉपच्या आसपास असलं तर नाही, पण इथनंच लाईव्ह जाते त्या विषयाने.
हम्म.
लॅपटॉपला रेंज पाहिजे फक्त, वायफायचे लॅपटॉपचं वायफाय याच्यावरूनच चालतंय ना.
नाही त्याला, हो त्याला ह्यांचं असेल की नाही, पण हे नाही ते ठेवत, हॉलवाल नाही ठेवत.
ते नाही हॉलवाले नाही बघतो तरी चेक करतो.
ही ही आहे का नाही ही पद्धत, खायची पद्धत.
हम्म.
आपण ज्यावेळी कुठला कार्यक्रम करतो ना, कधीच खायचं नाही.
हम्म. नाही, हे एकदा खाल्लं का नाही तू कसंच लागत नाही. अरे एम ओके, हाय डिव्हाइस कनेक्ट आहे निकाल.
हम्म. फोटोला पण बरं पडतं, ह्याच्यात फोटो याला क्लिक केलं का फोटो होतो.
थोड्याच वेळात पाहुण्यांचं शुभागमन या ठिकाणी होणार. त्याच्यामुळे जे मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होणार आहे.
युट्यूबर का न्यूज आहे?
हा,
न्यूज चॅनल आहे का युट्यूबर आहे?
युट्यूबर.
कुठलं?
माणदेश न्यूज.
माणदेश. मुलाखती घ्या माणसांच्या, जाणून घ्या मत कसं काय.
आहे की योग्य.
कार्यक्रमाच्या निमित्तानं नगरीचे सरपंच सन्माननीय दत्तोपंतजी पुतळे आपलं मनापासून स्वागत आणि युवा सन्माननीय अंकुशरावजी बिडकर आपलं मनापासून स्वागत.
हम्म. लोकांपर्यंत गोष्ट पोचू द्या.
मार्केट कमिटीचे सदस्य रामभाऊ कदम आपलं मनापासून स्वागत. नगर नगरीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हरिदासजी जाधव आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आता मान्यवर मंडळींचं शुभागमन या ठिकाणी होतोय.
सचिन संघटनेचे माण तालुक्याचे अध्यक्ष आणि गायनाथ गावचे नेते सन्माननीय शंकरराव शिंदे आणि त्यांच्यावर आलेल्या सगळ्याच गायनाथकर मंडळींचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे.
वाईट सर, आपलं मनापासून स्वागत आहे.
वडूज दिलीप भटकळे सर आपलं या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
गणेश जयवंत सर, आपलं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी या राष्ट्रवादी विजय निश्चित मेळाव्याच्या निमित्तानं अनेक मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होणार. त्यामध्ये या महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न ज्या नेतृत्वाने सोडवला आणि तो प्रश्न सोडवत असताना या माणदेशाचा खटाव तालुक्याचा नेहमी विचार केला, ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते, या महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार. सह्याद्री उभ्या पावसातील दैवत म्हणून ज्यांची ओळख आहे, दुनियेतील
या ठिकाणी गोंधळ राजेंद्रजी महाडिक, त्याचबरोबर
चालू आहे की काय? लाईव्ह आहे.
नाही.
हा,
अवघडे, दौलतराव अवघडे आणि विनयजी अवघडे यांचे या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
लाईव्ह आहे, चालू आहे.
माजी सभापती नितीन अप्पा राजगे आणि त्यांच्या घराणे सन्माननीय डॉक्टर दिलीप राजगे, आप्पासाहेब राजगे, गुलाब राजगे आणि दादासाहेब महादेव राजगे आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
सन्माननीय दौलतरावजी वरखडे सर, आपलं मनापासून स्वागत आहे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं. मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते सन्माननीय सिक्कीम नगरीचे माजी राज्यपाल आणि सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय श्रीनिवास पाटील साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार. खऱ्या अर्थानं पी डी पाटलांचा वसा आणि वारसा ज्यांनी जपला आणि तोच विचार घेऊन पावलं टाकणार तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते, एक संयमी नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार थोड्याच वेळात. या ठिकाणी थोड्याच वेळात जावळी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार
आल्यानंतरच ऑन करूया.
लाईव्ह का?
आणि तथा विधान परिषदेचे आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते तुमच्या आमच्या
नाही, असू द्या, म्हणजे आल्यानंतर करायचं.
हम्म, तो आल्यानंतर करूया.
सर्वांचं झुंजार नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते सन्माननीय शशिकांत.